अगं अश्विनी, काय झालं? कुठं चालले?
मी चालले माझ्या माहेर.
का ग, काय झालं तुला?
मला नाही थांबायचं इथं.
अगं काय झालं सांगशील तरी खरं.
काय झालं काय सांगायचं तुम्हाला? दरवेळेस तुम्हाला दिसत नाही का? दिवसभर काय करता तुम्हाला दिसत नाही का? तुमचे डोळे फुटले का? दिवसभर काम करायचं, राब राब राबायचं, थोडा सुद्धा आराम भेटत नाही. तुमच्या आईचं सकाळी उठलं का सकाळी उठल्यापासून आणि चहा द्या, नाश्ता द्या, हे द्या, ते द्या, स्वतःच काम सुद्धा त्यांना डिशात सुद्धा त्यांना उचलून न्यावं लागतं, तांबे सुद्धा उचलून न्यावं लागते, झोपलेलं अंथरूण सुद्धा काढावं लागत. त्यांचं स्वतःच काम सुद्धा स्वतःलाच होत नाही. मी काय म्हणत नाही माझं काम करा, मला हेल्प करा, काय म्हणत नाही मी, थोडंफार काहीच नाही. ऐकू दे, ऐकलं तर ऐकलं तर ऐकू दे.
हळू बोल, ऐकतील ते. अगं त्यांच्या मनाला वाईट वाटेल, विचार कर त्यांचं जरा.
माझं मनाचं कोण नाही विचार करत. मला म्हणणं आहे, दिवसभर राब राब राबायचं, सकाळी 5 वाजल्यापासून उठायचं, रात्री 10 वाजेपर्यंत तेच काम करत राहायचं का? रात्री सगळं त्यांच्या जवळ द्यावा, गोळ्या द्यावा, ते हे पाणी द्यावा, औषधं द्यावा, तरी हे औषध दे काढू, ते गोळी दे काढू. आता गोळ्या काढणं ते सोपं नाही काय? ते सुद्धा हातात होत नाही का त्यांचं? त्यांना सगळं देते जागेवर, तर मग आता पूर्ण सगळंच करायचं माणसाने. त्यांचं मग त्यांना आंघोळ घालून एक त्यांची त्यांची साडी पिळून टाकायला का होतं? आणि मी काही थांबणार नाही, मला जायचंय माहेर, माय माय माहेर. आणि तुम्हाला मला सोडवायचं असेल तर सोडवा द्या, नसेल सोडायचं मी माझ्या पद्धतीने जाईल.
अगं प्लीज समजून घे ना. हां, समजून घे, त्यांचं वय झालंय, म्हातारे झाले.
काय समजून घ्यायचं?
तू जरा 2 मिनटं माझं ऐकून घेते का? हां,
काय ऐकायचं बोला पटपट, मला टाइम होतोय.
2 मिनटं जरा शांत विचाराने जरा माझं ऐकून घे. जर ऐकायला तुला टाईम असेल तर ऐकून घे, नाही तर तू जाऊ शकते.
बोला.
तर तू मला सांग, त्यांचं वय किती असेल? हां, 70 ते 80 वय आहे त्यांचं. त्यांच्या अपेक्षा आपल्याकडून नाही मग कुणाकडून आहेत का? हां, काही केलं तर मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. हां, त्यांनी मला लहानाचं मोठं तळहाताच्या फोडाप्रमाणे मला मोठं केलं आहे. माझ्या शिक्षणासाठी एवढा खर्च केला आहे. माझ्या आईने दुसऱ्यांच्या इथं धुनी भांडी केली, वडील राब राब तसे राबलेत आणि मला मोठं केलं. किती स्वप्न पाहिले असतील त्यांनी, आणि आज म्हातारपणात मी त्यांना असं लाथाडून द्यायचं. तूच सांग मला, तुला पटतं काय? आणि उद्या पण तुझ्या भावाचं लग्न झालं, तुझी भाऊजाई जर चांगली व्यवस्थित नाही भेटली आणि त्यांनी जर तुझ्या आईबापांबरोबर असं केलं तर तुला कसं वाटेल? हां, अगं काय काय लागतं त्यांना? हां, एक टाईम जेवतात दोघं, अर्धी अर्धी भाकर खातात, काय लागतं त्यांना? आईची एक साडी, एक ब्लाऊज तेवढं धुवायचं, आणि वडील तर काय 2-3 दिवस कपडे पण नाही चेंज करत. मनापासून विचार केला तर सगळं ठीक होतं, बाकी तुझ्या याच्यावर. आईबाप सगळ्यांनाच असतात ग. हां, जसे माझे आई वडील आहेत, तुझे सासू सासरे आहेत, तू त्यांना आपल्या आई वडील म्हणून समज.
तू त्यांना आपला आई वडील मानत नाही, त्याच्यामुळे तुझ्या मनामध्ये असे प्रश्न घर करत राहतात. आई वडील सगळ्यांचे सारखे असतात ग. फक्त सुनांना वाटतं सासू चांगल्या नसतात, पण तसं काही नसतं ग. थोडा आपण पण विचार केला पाहिजे. हां, मला सांग, जर आपण त्यांना सोडून दिलं तर कुठं जाणार? मुलगा असून जर ते अनाथ आश्रमामध्ये राहिले तर मला कसं वाटेल सांग? हां, आणि 7 फेरे घेतले तू माझ्याबरोबर, त्याच्यातला एक फेरा पण हा होता का तू माझ्याबरोबर माझ्या घरच्यांना पण तू व्यवस्थित सांभाळ केला पाहिजे. लग्नाच्या पहिल्या रात्री मी तुला काय बोललेलो आठवतं का तुला? माझा एक वेळेस मला प्रेम नाही दिलं तर चालेल, पण माझ्या आईवडिलांना कधी अंतर देऊ नको. मला जे सांगायचं होतं मी ते तुला सांगितलं. जेवढं माझ्या आईवडिलांवर प्रेम आहे तेवढंच माझं तुझ्यावर पण प्रेम आहे. बाकी तुझ्या हातात, मी तर त्यांना नाही सोडू शकत. बाकी तुला जर मला त्यांना दूर करून जर तुला आनंद वाटत असेल तर ती तुझी इच्छा, पण प्लीज मी माझ्या आईवडिलांना नाही सोडू शकत.
सॉरी, मला पण चुकलं. मी खरंच माझ्या आईवडिलांप्रमाणे समजलं असतं ही वेळ आलीच नसती.
अगं तेच म्हटलं का तुला, आई वडील सगळ्यांचे सारखेच असतात ग. हं?
त्यांनी ऐकलं असेल तर त्यांना पण माफी मागते मी.
गप रडू नको गप. अगं तुझे आई वडील काय माझे आई वडील काय सारखेच आहेत ना ग दोघांचे. हा?
हो.
कधी मी तुझ्या आई वडिलांबद्दल वाईट बोलतो का सांग बरं मला? हा?
नाही.
जाऊ दे, दे विषय सोडून, झालं गेलं सोडून दे. आणि पुन्हा
चल.
आई वडिलांविषयी पुन्हा असं काही तू हे करू नको.
नाही, चला चहा ठेवते.
हा,
चल नाश्ता बनवते. तुम्ही घ्या ना.
हा घेतो चल.
त्यांना हे वेळ झाली त्यांची चहाची नाश्त्याची.
हा चालेल चला.